येवला तालुक्यातील कातरणीच्या बुधला व कातरा डोंगराच्या मध्ये भीषण आग. मनमाड रस्त्याच्या युवकांनी जीव धोक्यात घालून आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले. आगीची भीषणता वाढू लागली आहे. अनेक जंगली प्राणी पक्षी आगीच्या संकटात सापडण्याची भीती आहे. सात वाजता लागलेली आग अजून कधी आटोक्यात येईल सांगता येत नाही. त्यामुळे अग्निशमन दलाचा मनमाड येथील फोनही लागत नाही. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी वन्य प्राण्यांसाठी धाव घेत मदत करावी. आग आटोक्यात आणण्यासाठी वन विभागाचे कर्मचारी अंकुश गुंजाळ, भाऊसाहेब झालटे, कातरवाडी येथील वन्य पशुप्राणी मित्र भागवत झालटे, कातरणी सागर गांगुर्डे, विष्णू कोल्हे, दत्तू कदम, संजय कदम यांचे आग आटोक्यात आणण्यासाठी मोठे शर्थीचे प्रयत्न चालू आहेत. आज दिनांक सत्तावीस चार दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी सव्वा सहा वाजेच्या दरम्यान अचानक आग लागली. आगीचे कारण अद्यापही स्पष्ट नाही. आग आटोक्यात आणण्यासाठी मोठ्या शर्थीचे प्रयत्न चालू आहेत. सव्वा आठ वाजेपर्यंत आग कुठल्याही प्रमा प्रमाणात आटोक्यात आली नाही. वन्य पशुप्राणी मित्र भागवत झालटे यांनी परिसरातील नागरिकांना मदतीसाठी बोलावले आहे.
अ, कातरणी येथील न नवीन तरुण मुलांनी जे आम्हाला वनविन वन वनवा विझवण्यासाठी जी मदत केली ती खूप म त्यांचे मी त्याबद्दल खूप आभारी आहे. तसेच यापुढेही त्यां जर अशी काही वेळ आली तर त्यांनी मदतीसाठी धावून येणं हे मला वाटतं.
आणि अ, तुम्ही तरुण मुलांनी अ, तुम्हाला के- केव्हा माहीत झालं नेमकं हे आग लागली?
आम्हाला साडेसहाच्या दरम्यान माहीत पडलं की इकडून धूर निघत होता.
हां.
धूर आम्हाला दिसल्यामुळे आम्हाला कळलं इकडून आग लागली. पण आम्हाला इथपर्यंत येऊस तर काही जणांनी इकडून विजवायचा प्रयत्न केला.
हां हां.
आमचे कातरणीचे युवक काही तिकडून आले, त्या बाजूने विजू विजू इकडे आले. असं पूर्ण डोंगराला गारका मारून पूर्ण जाळी जाऊन
जवळजवळ किती तरुण होते सर्व आग विझवण्यासाठी?
आता हे कमीत कमी आम्ही इथं नाही एवढे नाही, पण मग जे डोंगर चढेल होते ते कमीत कमी दहा पंधरा होते.
सगळे
आणि खालून खा खालच्यांनी पण काही प्रयत्न केला.
हां.
खाली बी जवळजवळ पंधरा वीस जण होते. असे सगळे पस्तीस एक जण होते, पस्तीस चाळीस जण.
ते जवळजवळ आता साडेआठ वाजले आहे आणि सर्व कातरणी येथील जे पोलीस भरतीसाठी आर्मीसाठी ट्रेनिंग करत आहे त्या मुलांनी जवळजवळ दोन तासापासून शर्थीचे प्रयत्न करून ही आग आटोक्यात आणली. त्याबद्दल वनरक्षक मॅडम सोनाली वाघ व वन कर्मचाऱ्यांच्या वतीने त्यांना धन्यवाद देण्यात.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी भागवत झालटे, कातरणी.